महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
महाराष्ट्राची कुलस्वामिनी आई तुळजाभवानी देवीचे दागिने चोरणाऱ्या महंत, सेवेकरी आणि प्रशासकीय अधिकाऱ्यावर तुळजापूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. श्री तुळजापूर मंदिर येथील श्री तुळजाभवानी देवीच्या सोन्या चांदीच्या दागिन्याचा गैरव्यवहार प्रकरणी सहा जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. श्री तुळजाभवानी मंदिरातील नमूद वर्णनाचे श्री देवीजींचे मौल्यवान दागिने, अलंकार वस्तू, सोने चांदीच्या वस्तू नमूद केलेल्या कालावधीत ज्या व्यक्तींकडे त्यांचा ताबा आणि जबाबदारी होती त्यांनी श्री तुळजाभवानी देवीजींचे मौल्यवान अलंकार आणि वस्तू, सोन्या चांदीच्या वस्तू त्यांच्याकडे विश्वासाने ताब्यात दिलेल्या असताना त्यांनी त्या विश्वासाचा भंग करून सदर वस्तूंचा स्वतःच्या फायद्यासाठी अपहार केलेला आहे, त्या चोरून नेलेल्या आहेत. धाराशिव जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक अतुल कुलकर्णी यांची या संदर्भात घेतलेली खास प्रतिक्रिया पाहूयात.
सोने चांदीच्या प्रकरणामध्ये नेमकी आपल्याकडे काय तक्रार दाखल झाली होती, कलमं कुठली आहेत आणि आरोपी कोण आहेत?
अ, ते तुळजापूर मंदिरचं दागिनेमध्ये कलेक्टर साहेबांनी एक कमिटी स्थापन केले होते. हे कमिटीचं रिपोर्ट सहा महिन्यापासून त्यांचं मोजणी वगैरे अ, त्या प्रक्रिया चालू होतं. ह्याचं रिपोर्ट आम्हाला दोन दिवसा पहिले अ, ते प्राप्त झालं होतं. ह्याच्यामध्ये आणखी काही क्वेरी होतं, ते क्वेरी अनुसार आम्ही आणि कलेक्टर साहेबांनी ते अ, परत चर्चा करून ह्याच्यामध्ये अ, कोणाचं क- जबाबदारी होतं आणि ते दागिने ठेवण्याचं जबाबदारी कोणाकोणाचं होतं ते सगळं कमिटीने रिपोर्ट दिल्यानंतर आम्ही काल रात्री अ, गुन्हा तुळजापूर पोलीस स्टेशनला दाखल केलेला आहे. ह्याच्यामध्ये चारशे वीस, फोर नाईन्टीन आणि अ, असं वेगळं सेक्शन्स आम्ही लावून गुन्हा दाखल केले. ह्याच्यामध्ये जे महंत आहे, अ, न खास करून अ, जे अ, अ, तीन महंत आहे त्यांचं अ, आरोपीचं अ, लिस्टमध्ये नाव आहे.
नेमकं काय प्रकार होता तो?
तर ह्याच्यामध्ये हेच अ, प्रकार होतं की जे दागिने मंदिरमध्ये अ, अ, जे तीन प्रकारचं असतात. एक तर जे भाविक अ, ते सोनं या चांदी देतात अ, त्या मंदिरला, देवीला, अ, ते एक एक पेटीमध्ये ठेवतात. न दुसरं ते दानपेटीमध्ये जे दागिने या अ, पैसे एक्सेट्रा ते देतात ते एक आहे. आणि जे पारंपरिक आलेले जे दागिने आहे, अ, देवीचं दागिने, ते स एक दुसऱ्या पेटीमध्ये ठेवतात. असं वेगवेगळं अ, पेटीमध्ये ते अ, मोजणी झाल्यानंतर आम्हाला अ, ते कमिटीला समजून आले की ह्याच्यामध्ये काही अ, दागिने मिसिंग आहे, तर ते अनुसार गुन्हा दाखल आहे. ह्याच्यामध्ये किती क्वांटम मिसिंग आहे, आणखी रजिस्टर्स कोणाकोणाचा होता आणि कोणाच्या ताब्यामध्ये होतं, हे सगळं इन्व्हेस्टिगेशनमध्ये समोर येईल. आज आम्ही एस आय टी स्थापन करण्याचाही एक आदेश काढलेले आहे. त्याच्यामध्ये D Y S P, P I आणि पी एस आय असं तीन अधिकारी हे पूर्ण तपास हे क पूर्ण करणार आहे.
काही मयत लोक आहेत अशी माहिती आहे माझ्याकडे.
हां, ते जे नाईन्टीन सिक्स्टी टूपासून हे सगळं त्यांनी रजिस्टर्स आणि दागिने बघितलेले आहे. याच्यामध्ये काही महंत जे होते ते माहीत आहे आणि आणखी काय काय निष्पन्न होतील हे सगळं तपासमध्ये समोर येणार.
रॉयल मीडिया न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी सतीश राठोड, तुळजापूर, धाराशिव.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मिडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.